नमस्कार शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी आपण कापूस पिकात एक नवीन प्रयोग केला आहे, तो म्हणजे जोडवळ पद्धतीचा. या ठिकाणी आपण जोडवळ पद्धत केली आहे. या ओळीतील अंतर एक फूट आहे, दोन ओळीतील. यामुळे एक नवीन प्रयोग आपण करून पाहणार आहोत. तो सक्सेस झाला तर पुढच्या वर्षी अजून क्षेत्र वाढविण्याचा विचार आपण कर करूया. त्याबरोबर याच्यामध्ये आंतरपीक म्हणून तुरीचे पण पाटे आहेत आणि ते पण आपण जोडवळ पद्धतीने घेतले आहेत. हा असा आपण आपले क्षेत्र जवळपास दीड एकर आहे. या दीड एकरमध्ये आपण जोडवळ पद्धतीने कापसाची लागवड केलेली आहे यावर्षी.